नमस्कार, जनशक्ती न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. बाबा गिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने जानापूर येथील सप्ताहाची सांगता. बालाजी देडगाव प्रतिनिधी. जानापूर वाघमारे वस्ती, पाचुंदा रोड येथे गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सद्गुरू काटे महाराज, महंत सुनील गिरीजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने व गुरुवर्य ह भ प अण्णा महाराज बुरुडे यांच्या अधिपत्याखाली श्री संत सेना महाराज पुण्यतिथी व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित त्रिदिनी हरिनाम सप्ताहाची ह भ प महंत बाबा गिरीजी महाराज, काशी केदारेश्वर संस्थान नागलवाडी यांच्या काल्याच्या कीर्तनाने उत्साहात सांगता झाली. यानंतर उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या सप्ताह काळामध्ये ह भ प विलास महाराज मदने राहुरी, ह भ प सचिन महाराज पवार, श्री संत शिरोमणी सेना महाराज मंदिर, श्री क्षेत्र नेवासा यांच्या कीर्तन सेवा पार पडल्या. सोमवारी संत महंत व भजनी मंडळाचे उपस्थितीत भव्य मिरवणूक पार पडली. आज सकाळी महंत सुनील गिरीजी महाराज, श्रीराम साधना आश्रम मुकिंदपूर, महंत बाबा गिरीजी महाराज, काशी केदारेश्वर संस्थान नागलवाडी यांच्या शुभ हस्ते श्री संत सेना महाराज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी समस्त वाघमारे परिवार व सम ग्रामस्थ, समाज बांधव, माका, पाचुंदा, निम्मे नांदूर यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी पाचुंदा, निम्मे नांदूर, देडगाव व माका परिसरातील ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच अपडेट मिळवण्यासाठी जनशक्ती न्यूजला फॉलो करा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. संपादक बन्सीभाऊ येडके, मोबाईल सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्याहत्तर साठ बेचाळीस. धन्यवाद.